छत्रपती शाहू महाराजांची नगरी. मात्र शाहूंच्या कोल्हापूरमध्ये sound system आणि बॅनर लावण्यावरून दोन गटांमध्ये तुफान राडा झाला. वाहनं सुद्धा जाळण्यात आली, दगडफेक सुद्धा करण्यात आली, एकमेकांना जखमी करण्यात आलं. आधी औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून nagpur पेटलं होतं, मग अनधिकृत मशिदींच्या पाडकामावरून nashik अशांत झालं होतं. त्यानंतर पुण्यामधल्या यवतमध्ये जे महाराष्ट्राला नको आहे तेच घडलं आणि आता कोल्हापूरमधला हा तणाव. त्यामुळे महाराष्ट्रामधली ही मोठी शहरं कोण नेमकं अशांत करतंय असा सवाल आहे.
क्षुल्लक कारणावरून kolhapur तापलं. शुक्रवारी siddharthnagar कमानीजवळ रात्री दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी, दगडफेक, जाळपोळ झाली. siddharthnagar कमानीजवळच्या चौकात siddharthnagar आणि rajebag swar इथल्या दोन गटात वर्चस्व कुणाचं यावरून तरुणांमध्ये अनेक वर्षांपासून वाद आहे. त्या वादाचं रूपांतर एका क्षुल्लक कारणावरून थेट दगडफेक, जाळपोळीत झालं. कोल्हापूरमध्ये नेमकं काय घडलं ते पाहूया. rajebag swar फुटबॉल क्लबचा शुक्रवारी वर्धापन दिन होता. वर्धापन दिनानिमित्त दुपारी sound system लावली होती. भला मोठा फलक आणि sound system siddharthnagar कमानीजवळ लावल्याने रस्ता व्यापला होता. सिद्धार्थनगरमधील नागरिकांनी पोलिसांना ही sound system बंद करायला लावली. रात्री 9:45च्या सुमाराला सिद्धार्थनगरात एक तरुणांचा जमाव शिरला. या जमावाने दिसेल त्या वाहनांची तोडफोड सुरू केली. मालवाहतूक रिक्षा, टेम्पो जमावाने उलटून टाकले, जाळून टाकले. समोरच्या बाजूने हल्ला झाल्याचं समजताच सिद्धार्थनगरचे तरुण घराबाहेर पडले. सिद्धार्थनगरच्या दिशेने दोन पेट्रोल बॉम्ब फेकल्याचा आरोप केला जातोय. यानंतर रात्री दोन्ही बाजूच्या जमावाने एकमेकांवर तुफान दगडफेक केली. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी सौम्य लाठीमार केला. नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांची जादा कुमकही मागवण्यात आली. रात्री उशिरापर्यंत दोन्ही बाजूंचा जमाव आणि पोलिसांचा फौजफाटा रस्त्यावरच होता. दगडफेकीत पोलीस कर्मचाऱ्यांसह 10 जण जखमी झाले.
तरुण मंडळाने आमच्या इथल्या ज्येष्ठ नागरिकांनी जाऊन पोलीस प्रशासनाला एक अर्ज केला की बाबा एक रोड पूर्ण बंद होते, एका तरुण मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त तुम्ही रोड का बंद करताय? पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करून ते सगळं बंद पाडलं. त्यानंतर संध्याकाळी त्यांनी परत फ्लेक्स लावून ढोल ताशे आणून त्या गोष्टी त्यांनी वर्धापन दिन जसं होतं तसं करण्याचा प्रयत्न केला. संध्याकाळी 9:30 नंतरनं काही गट नाचत नाचत दारूच्या नशेत त्यांनी दगडफेकची सुरुवात केली. त्यानंतर दोन्हीकडनं त्या गोष्टी घडत गेल्या.
ह्याच्यापूर्वी एवढे वर्ष आम्ही इथं राहतोय, पण असं प्रकार कधी घडलेला नाही. पण अलीकडची जी तरुणाई आहे ते व्यसनाधीन झाल्यामुळं ह्या गोष्टी काही घडल्या गेलेल्या आहेत.
रात्री आम्ही कामावरून येताना घरी जाताना इथं काहीतरी गोंधळ चाललेला. त्याच्यानंतर काही लोक आलीत आणि दगडफेक करून गाड्या जाळपोळ करून लोकांना मारहाण वगैरे करण्याचं चालू केलं.
परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी या दगडफेक प्रकरणी 100 ते 150 जणांवर गुन्हा दाखल केलाय. दरम्यान वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दोन्ही गटांच्या प्रमुखांची शांतता बैठक घेतली. घडलेला प्रकार गैरसमजुतीतून घडल्याचं तसंच यापुढे असा प्रकार घडणार नाही याची ग्वाही दोन्ही गटांनी दिली आहे.
कोल्हापूरच्या siddharthnagar परिसरामध्ये काल रात्री दगडफेक आणि गाड्यांची जाळपोळ झाल्यानंतर पोलिसांनी अलर्ट होऊन आता दोन्ही गटांची या ठिकाणी शांतता बैठक आहे ती घेतलेली आहे आणि या शांतता बैठकीमधून सगळ्या नागरिकांना आवाहन केलेलं आहे की अशा पद्धतीची घटना घडू नये याच्यासाठीचा प्रयत्न आहे तो दोन्ही बाजूने व्हायला पाहिजे. कारण काल रात्री ज्या पद्धतीने या ठिकाणी एका मंडळाचं पोस्टर लागलं होतं, त्याच्याबरोबर sound system आहे ती लागली आणि मग कुठेतरी या वादाला सुरुवात झाली होती. मात्र नागरिकांनी आता शांतता पाळावी अशा पद्धतीचं आवाहन पोलिसांच्याकडून करण्यात आलेलं आहे.
एक अर्ध्या तासाची घटना होता. अगोदर एक बोर्ड लावला होता, तो बोर्डवर एक दुपारी काहीतरी पोलिसांची कारवाई झाली आहे. पोलिसांची कारवाई झाल्यानंतर 2-3 तासानंतर परत बोर्ड लावला होता. त्यावर थोडं एक दोन समाजमध्ये दोन गैरसमज झाला, एक गैरसमज झाला आहे आणि एक 3-4 अग्रेसिव्ह मुलामुळे हा पूर्ण घटना घडलेली आहे. पत्थरबाजी झाला एक 15 मिनिट 20 मिनिट पर्यंत आणि पोलीस आला, SP साहेब सुद्धा आलेले आहे. एक अर्ध्या तासामध्ये पूर्ण कंट्रोल झाला. आता त्यांची आम्ही दोन समाजाची शांत कमिटी मीटिंग घेतलेली आहे, सगळ्यांना समजून सांगितलेलं आहे समाजाचं लोक ठेवण्यासाठी.
मात्र गेल्या काही दिवसात महाराष्ट्रात विविध भागात क्षुल्लक कारणांवरून तणाव निर्माण झाल्याचं दिसतंय. मार्च 2025, महाल, nagpur, खुलताबादमधल्या औरंगजेबाच्या कबरीच्या वादाचे पडसाद. दोन गटात तुफान दगडफेक, जाळपोळ. एप्रिल 2025, nashik, अनधिकृत दर्गा काढण्यावरून वाद. ऑगस्ट 2025, yavat pune, social मीडियावरील पोस्टमुळे तणाव. यवतमध्ये दोन गटात दगडफेक, जाळपोळ. जवळपास 5 ते 6 दिवस शहरात जमावबंदी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर धार्मिक, भाषिक मुद्द्यांवरून अस्मिता भडकवत वाद पेटवले जात आहेत. त्यामुळे समाज स्वास्थ्य बिघडत आहे. निवडणुका जसजशा जवळ येतील तसतसे हे प्रकार अधिकाधिक होताना दिसणार आहेत. या चिथावणीपासून जनतेनं सावध राहणं गरजेचं आहे. Vijay Kesarkar, ABP Majha, Kolhapur.